प्रभू, अशाच प्रकारे कृपा करत राहा आणि ही कृपा निरंतर माझ्यावरती राहू द्या की त्या कृपेमुळे मी तुमचं भजन करत राहील. आणि जर ते भजन माझ्याकडून झालं नाही तर हा जन्म घेऊन सुद्धा माझा काहीच फायदा नाही, असं प्रभू श्री हनुमंतराय आपल्या लाडक्या प्रभू श्री रामचंद्रांना सांगतात. महाराज, किती प्रेम आहे प्रभू श्री हनुमंतांचं प्रभू श्री रामचंद्रांवरती. का मीही नारी पी आरी जिमी लोभ ही प्रिय जिमी दामा, तिमी रघुनाथ निरंतर प्रिय लागहु मोही रामा. ज्या प्रकारे अनंत कोटी कुळाचं वात्सल्य प्रेम एक गौमाता आपल्या लेकरावरती देते ना, बघा किती प्रेम सांगितलंय. अनंत कोटी कुळ म्हणजे आपले अनंत जन्म होतील, कोटी कुळ जन्माला येतील, त्याच्याही पेक्षा जास्त प्रेम एक गौमाता, एक गाय आपल्या लेकराला देते, तसं प्रेम तसं प्रेम प्रभू श्री रामांवरती हनुमानजी करतायत आणि प्रभू श्री रामचंद्र सुद्धा हनुमंतांवरती करतायत.